आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.
नमस्कार, लोकचर्चेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण लोकचर्चा करणार आहोत प्रेरणा पुरस्कार दोन हजार एकोणावीस. प्रेरणा पुरस्कार दोन हजार एकोणावीस हा यावर्षी महिला दिनानिमित्त दिला जातो आहे आणि हा महिला दिनानिमित्त पुरस्कार कोण देत आहे, कशासाठी देत आहे, या दोन प्रकारच्या संस्था एकत्र येऊन हा प्रेरणा पुरस्काराचा कार्यक्रम महिला दिनानिमित्त करतात आहेत. आणि यासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे आपल्या आज या लोकचर्चेमध्ये किरण पातोंडेकर आणि नरेशजी खंडेलवाल. मी आपल्या दोघांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
नरेशजी खंडेलवाल हे एक सामाजिक कार्यकर्ता, सुरुवातीला राजकारण आणि आता सामाजिक कार्यामध्ये सदैव अग्रेसर असलेलं असं व्यक्तिमत्व. त्यांची कुसुमलक्ष्मी मेमोरेबल फाउंडेशन आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे विविध उपक्रम सातत्याने होत असतात. सामाजिक कार्यामध्ये सदैव अग्रेसर असलेलं आणि दानशूर असं व्यक्तिमत्व, म्हणजे एका हाताने दिलेलं दुसऱ्या हाताला समजू नये अशा प्रकारचं जे खरं दान असतं ते नरेशजी खंडेलवाल यांच्या माध्यमातून दिलेलं आम्ही सातत्याने बघत असतो. आणि त्याचबरोबर किरणजी पातोंडेकर, पातोंडेकर ज्वेलर्स नावाची जळगावमधली सोन्या चांदीची एक चांगली मोठी फर्म आणि त्यांच्या फर्मच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सामाजिक कार्यक्रमात सदैव अग्रेसर असलेलं किरणजी पातोंडेकर हे सुद्धा आज आपल्यामध्ये आहेत. मी आपल्या देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. नरेशजी, प्रेरणा पुरस्कार दोन हजार एकोणावीस हा यावर्षी आपण महिला दिनाच्या निमित्तानं देत आहात. चार तारखेला हा कार्यक्रम होणार आहे. महिला दिनाचं औचित्य साधून आपला हा कार्यक्रम आहे. काय या कार्यक्रमाचं स्वरूप आहे, कोणाला दिला जाणार आहे, कोणाच्या हस्ते दिला जाणार आहे, कुठे हा कार्यक्रम होणार आहे, जरा सविस्तर सगळं सांगा ना.
समाजातील महिला घटक निरनिराळ्या क्षेत्रामध्ये खूप काम करतात, चांगलं काम करतात, परंतु त्यांना समाजाकडून जे प्रोत्साहन मिळायला पाहिजे ते प्रोत्साहन थोडं कमी मिळतं. कुठे पैशांचा प्रॉब्लेम येतो, कुठे कोण्या गोष्टींचा प्रॉब्लेम येतो. तर आपण हा विचार करतो की जागतिक महिला दिन हा आठ मार्चला येतो, परंतु आठ मार्चला सगळेच काही ना काही कार्यक्रम करत असतात. आम्ही विचार केला की हा कार्यक्रम आपण चार मार्चला घ्यायचा. चार मार्चला महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि ज्या महिला समाजातील निरनिराळ्या घटकांमध्ये जाऊन काम करतात, कोणी पत्रकारिता करतात, कोणी समाजसेवा करतात, कोणी गौसेवा करतात किंवा कोणी पोलीस दलामध्ये चांगलं कार्य करतायत, कोणी एस टीमध्ये चांगलं कार्य करतायत. ह्या सगळ्या महिलांना त्यांच्यापर्यंत जनरली लोकं पोहोचत नाही आणि पुरस्काराकरता अर्ज करायचा हे त्यांना बऱ्याच वेळा जमत नाही किंवा त्यांना थोडा लाज वाटते. आजही आपल्या समाजामध्ये स्त्री ही एक म्हणजे खूप लाजते, प्रत्येक गोष्ट ती अशी स्पष्ट बोलू शकत नाही, बोलत नाही, पण बोलायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण स्त्रीचा आम्ही जवळपास चाळीस महिलांचा हा सन्मान आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्वे केला. एम जे कॉलेजमध्ये इव्हेंट मॅनेजमेंटचे लोकं आहेत, मुली मुलं, आणि पंकज कासार त्याचा नेतृत्व करतो. पंकज कासारने सगळ्या मुला मुल मुलींमार्फत हे पूर्ण सर्च केला. सर्च केल्यानंतर त्यातून काही या महिला आहेत, त्यांना ज्यांना बिचाऱ्यांना आजपर्यंत दुर्लक्षित होत्या, समाजातले वंचित घटक आहेत, दीनदलित आहेत, दुबळे आहेत किंवा आदिवासी आहेत, ह्या सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवून त्यांनी जे केलेलं कार्य आहे, उल्लेखनीय कार्य आहे, ते कार्य त्यांनी अजून जोर जोमात करावं ह्याकरता हा प्रेरणा पुरस्कार आपण देत असतो.
अच्छा,
आणि जागतिक महिला दिन हा एकच दिवस मनवायचा आणि नंतर स्त्रीला वाऱ्यावर सोडायचं असं माझं मला वाटत नाही. स्त्रीचा रोज सन्मान व्हायला पाहिजे. ती तुमची आत्या असो, मुलगी असो किंवा बहीण असो किंवा आई असो, पत्नी असो, सर्व हे स्त्री जे आहेत, कारण प्रत्येक मनुष्याच्या मागे आम्ही पाहतो की एक स्त्री आहे तरच त्या माणसाला सक्सेसिव्हिटी मिळते. सक्सेसिव्हिटी मनुष्य कितीही म्हणेल की मी खूप मेहनत केली, खूप असं केलं, कष्ट घेतले, परंतु हे सगळं मिथ्या आहे. मला असं वाटत नाही की फक्त मेहनत आणि कष्ट दाणा बाजारचे हमालसुद्धा करतात दिवसभर, परंतु त्यांना कुठे काही मिळतं एवढं. आज मी तेरा रुपये रोजाच्या नोकरीपासून इथपर्यंत पोहोचलो, हे सगळं पत्नीमुळे, आईमुळे, बहिणीमुळे, मुलीमुळे, त्यांच्यामुळे पोहोचलो असं मी मानतो. आणि मी स्त्रीचा रोज आदर सन्मान करतो, त्यांचा सल्ला घेतो, त्यांच्या सल्ल्यानुसारच घर चालवतो.
आपण कुसुमलक्ष्मी फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी करतात आहात.
हो,
आपल्याबरोबर पातोंडेकर ज्वेलर्स सुद्धा जॉईन. मी किरणजी पातोंडेकर आपल्याला विचारू इच्छित की आपण प्रेरणा पुरस्कार हा महिला दिनानिमित्त दिला जाणारा पुरस्कार आहे. आपला व्यवसाय जो आहे तो सोन्या चांदी गोल्डचा, सतत सोन्यामध्ये राहणारे आपण माणसं, आणि मग आपण ह्या सामाजिक कार्यामध्ये आणि या महिला दिनाच्या या कार्यक्रमामध्ये येण्याची आपल्याला काय इच्छा झाली, कशामुळे आपण या कार्यक्रमात सहभागी झालात?
हा कार्यक्रम म्हणजे महिलांसाठी आहे आणि स्त्री शक्तीला आम्ही मानतो.
आणि म्हणजे मी स्वतःसुद्धा म्हणजे माझ्या लहानपणापासून सोशल जो आहे तो सोशल कार्यक्रमात मी पण स्वतःला वाहूनच घेतलेलं आहे जवळजवळ. आणि मलाही सामाजिक कार्याची बरीच आवड आहे. आमच्या समाजात आमच्या पद्धतीने जे जे कार्य होतात त्याच्यात माझा हिरिरीने भाग असतो. आणि एक आता सुवर्णमध्य वधूवर गेट टुगेदर म्हणून एक कार्यक्रम आम्ही नाशिकला घेणार आहोत. त्याच्यात उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आणि एक सराफी व्यावसायिक स्पेशल असं ते नियोजन आहे. त्याच्यातसुद्धा आमच्या नियोजनामध्ये महिलेला पूर्ण मान दिलेला आहे आम्ही त्या नियोजनातसुद्धा.
अच्छा.
आणि महिलांचा सन्मान व्हावा हा आमचा स्वतःचा सुद्धा तसा विषयच आहे.
याच अनुषंगाने आपण जळगावच्या या सगळ्या महिलांना सन्मानित करण्यासाठी किंवा त्यांना पुरस्कार देण्यासाठी येणार आहोत. म्हणजे नरेशजी, हा कार्यक्रम आपण कोणाच्या हस्ते करणार आहात, त्याला कोण कोण उपस्थित राहणार आहेत, कशा पद्धतीचं नियोजन कसं आहे? आपण महिला कोणत्या असाव्यात ते सगळं सांगितलं, परंतु ते देणारी व्यक्ती देखील तितकीच मजबूत असली पाहिजे.
बरोबर. हा कार्यक्रम आपण जळगाव शहराचे लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे, त्या महापौर सीमाताई भोळे आणि डॉक्टर अस्मिताताई पाटील समाजसेविका, त्यानंतर छबिराजजी राणे हेही समाजसेवक आहेत, त्यांच्यामार्फत आणि अन्य काही दोन लोक आहेत अजून, तर साधारण त्या दीपक परदेशी आहे, हा चांगलं काम करतो.
हम्म.
बहिणाबाई आपल्या भरारी फाउंडेशनमार्फत याला सुरुवातीपासून मी बरीच मदत केली. आज तो स्वतंत्र कार्यक्रम इंडिपेंडंट करतो आहे. याला विष्णुभाऊ वंगाळे आहेत, विष्णुभाऊ वंगाळेचे कार्य सोशल फील्डमध्ये चांगलं आहे. ह्या सर्वांना घेऊन आपण यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पाडणार आहे.
अच्छा.
तिथे माझं महत्त्व म नगण्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा कार्यक्रम यांच्या हस्ते ते पुरस्कार आपण देणार आहोत.
देणार. पुरस्काराचं स्वरूप कसं राहणार?
पुरस्काराचं स्वरूप साधारण गुच्छ, नारळ आणि एक सर्टिफिकेट म्हणजे चांगलं आणि एक मेमोरँडम असे चार वस्तू त्यांना दिल्या जातील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना प्रोत्साहन करण्याकरता आणि समाजातल्या निरनिराळ्या घटकाच्या सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन काहीतरी चांगलं कार्य करत राहायला पाहिजे, ह्याकरता हा पुरस्कार आपण देतो आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. नरेशजी, हा पुरस्कार जसं आपण आता देणार आहोत तसं आपण दरवर्षी असा पुरस्कार देतो की हा पहिल्यांदाच देणार आहेत, कसं स्वरूप?
आपण जवळपास नऊ वर्षापासून हे पुरस्कार देतो आहे. कधी कोणत्या संघटनेमार्फत, कधी कोणत्या संघटनेमार्फत, परंतु उद्देश एकच आहे की महिलांना प्रेरणा द्यायची, प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांचा उत्साह वाढवायचा, जेणेकरून त्या समाजातल्या निरनिराळ्या घटकापर्यंत पोहोचून त्या लोकांना मदत करतील.
हम्म. सन्मानित करणं, त्यांना प्रेरणा देणं, प्रोत्साहन द्यायचं. हम्म.
आणि स्त्री मी मानतो की ती महाशक्ती आहे, महासरस्वती आहे, महाकाली आहे. महासरस्वती म्हणजे ती विद्यादानसुद्धा करणारी आहे. महालक्ष्मी म्हणजे ती पैसा घरात कसा बचत करायचा, कसं घरात ज्याला आपण म्हणतो की पैसा साठवायचा आणि तो वेळोवेळी कसा खर्च करायचा हे तिला माहिती आहे. आणि महाकाली म्हणजे ती दुर्गारूपसुद्धा आहे. प्रसंगी तिने दुर्गारूपसुद्धा धारण करावं. आज समाजातल्या बऱ्याच महिलांवर काही अत्याचार अन्याय होतात, परंतु त्या स्त्रीने न घाबरता, अन्याय अत्याचाराला न डगमगता तिने फेस करायला पाहिजे. तिने काहीतरी तिचं दुर्गेचं रूप जे आहे ते धारण करून समाजाला दाखवायला पाहिजे की आम्हीसुद्धा कमी नाही. आज पुरुषप्रधान संस्कृती आपल्या देशामध्ये किंवा अन्य देशांमध्ये सुद्धा आहे, परंतु पुरुषप्रधान संस्कृती या गोष्टीला मी मानत नाही. मी म्हणतो की स्त्री शक्ती आहे आणि स्त्री शक्तीच्या बळावरच राज्य, जिल्हा किंवा आपलं गाव, आपलं शहर आणि देश चालतो आहे.
म्हणजे ही सगळी शक्ती ओळखून हा महिला दिनाचं औचित्य साधून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम करणार आहे.
कार्यक्रम करणार,
वर्षभर मात्र ती महिला दिन दिन म्हणजे ती दुबळी राहणार,
दुबळी राहणार हे हे मला मान्य नाही. आता याकरता समाजातल्या प्रत्येक घटकाच्या लोकांनी, मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी, बरेच लोक चांगले सक्षम आहेत, त्यांनी समाजातल्या निरनिराळ्या स्त्रियांना, कमकुवत स्त्रियांना, दीनदलित बांधवांना, आदिवासी बांधवांच्या स्त्रियांना त्यांना समाजात मुख्य प्रवाहात आणायला पाहिजे.
यासाठी काय केलं पाहिजे?
मुख्य प्रवाहात आणल्यानंतर त्यांनाही काहीतरी वाटतं की बुवा आम्ही काहीतरी करू शकतो आणि ते केल्याने देश मोठा होतो. देश फक्त माणसांनी काही कामं केले म्हणून मोठा होतो असं माझा समज बिलकुल नाही. स्त्रीने सुद्धा काम करायला पाहिजे. आज समाजात आम्ही पाहतो स्त्री कुठे कुठे पोहोचली. आज ती पायलटसुद्धा झाली, आज ती एस टीची ड्रायव्हरसुद्धा झाली, कंडक्टरसुद्धा झाली, आज ती हे चालवते, हेलिकॉप्टर चालवते. प्रत्येक ठिकाणी I S अधिकारी आहेत स्त्री. स्वतः माझी मुलगी I S अधिकारी बनते आहे, डॉक्टर झालेली आहे. परंतु मी तिला प्रोत्साहन देतो नेहमी की फक्त सेवा करण्याकरता या क्षेत्रामध्ये यायचं,
हे असं सगळ्यांचा दृष्टिकोन हा वर्षभर राहिला पाहिजे.
वर्षभर राहायला पाहिजे.
अच्छा.
आणि त्याकरता समाजातल्या प्रत्येक घटकाच्या स्त्रियांना तुम्ही मदत करायला पाहिजे. आता मी बऱ्याच ठिकाणी माझे खूप उपक्रम आहेत, प्रत्येक उपक्रम इथे सांगणं मला शक्य नाही, परंतु कोणाच्या घरी आत्महत्या झाली, स्त्री बिचारी ही होते, ज्याला आपण म्हणतो की बुवा ती कमकुवत होते, तिला असं वाटतं की बुवा आता माझा कोणी नाही, तर आपण तिथे तीन चार पाच हजाराचा किराणा घेऊन जायचा, दोन चार पाच हजार रुपये नगदी द्यायची आणि तिला हात जोडायचा.
बरोबर.
फोटोग्राफी नाही करायची, कारण फोटोग्राफी केल्याने काय होतं की तिला असं वाटतं तिचं दुःख अजून वाढतं. आम्ही दुःख कमी करण्याकरता जायला पाहिजे. कोणाच्या घरी करता पुरुषाने आत्महत्या करून घेतली तिथे पोचायचं, कोण्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्या बाईजवळ पोचायचं, तिला जे यथोचित आपण सन मानसन्मान द्यायचा त्याचा प्रपोगंडा न करता तिथून हात जोडून निघायचं.
अच्छा.
त्यांचे जे दुःखाचे दिवस आहेत त्याला किराणा दुकान दिलं, तीन चार महिन्याचा त्यांचा किराणा असतो, दुःखाचे दिवस त्यांचे निघून जातात आणि ते निघाल्यानंतर त्या स्त्रीला बळ मिळतं.
बरोबर. अच्छा. किरणजी, हा जो कार्यक्रम आपण करतो आहोत प्रेरणा पुरस्कार, हा कार्यक्रम कुठे आणि किती तारखेला, कशा पद्धतीने, त्याचं नियोजन कसं आहे, जरा ते सगळं सविस्तर सांगा.
नियंत जास्त सविस्तर सरच सांगू शकतात. आणि तो चार तारखेला घेतोय आपण. आणि लेवा भुवन जे सरदार वल्लभभाई पटेल त्या त्या ठिकाणी आहे ते. आणि वेळ जो आहे तो संध्याकाळी सहा ते नऊ असा वेळ आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, मी हा प्रश्न स्किप करून तुमच्याचकडे परत घ्यावा लागेल, कारण तो डिटेलिंगमध्ये सविस्तर सांगणं आवश्यक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर फक्त एक सांगू शकेल मी, म्हणजे आम्ही वधूवर गेट टुगेदर घेतलं तर समाजातले जेही मेळावे होतात त्याच्यात महिलेचं नाव नव्हतं. आम्ही बऱ्याच दिवसापासून म्हणजे आम्ही जो पहिला फॉर्म बनवला तर त्यात सर्वात पहिले मुलाच्या नावाच्या नंतर आईचं नाव लिहिलं आम्ही. म्हणजे हां, आम्ही ज्या मेळाव्यात होतो, मी जो फॉर्म केला समाजात प्रचलित फॉर्म जे तिथे वडिलांचंच नाव, आजसुद्धा ते आईचं नाव नाही टाकत तिथे.
म्हणजे तुमच्या समाजाचा.
पण मी माझा जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये आई मुलाचं नाव लिहिल्यानंतर आईचं नाव लिहा आणि आईचं माहेर लिहावा.
अच्छा, म्हणजे महिलेला त्या ठिकाणी देखील प्रोत्साहन देण्यासाठी किंवा तिचं स्थान त्याच्यात क्रिएट करण्याचं तुमच्या माध्यमातून काम झालेलं दिसतं.
आणि आम्ही मानतो. हो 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 बिलकुल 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 हो.
प्रेरणा पुरस्कार याचं कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे, किती तारखेला, किती वाजता, कोणत्या ठिकाणी आणि कोणी कोणी याला या कार्यक्रमाला येणं अपेक्षित आहे, जरा सविस्तर सांगा ना दर्शकांसाठी.
कार्यक्रम हा दिनांक चार मार्चला होणार आहे. तो लेवा भवन, जे ज्याला आपण सरदार भवन म्हणतो, तिथे होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाकरता ही जी मान्यवर मंडळी आहे हे सगळेचे सगळे येतील. जसं मी तुम्हाला वर सांगितलं, आमदार राजूमामा भोळे, सीताताई भोळे आणि अन्य चार लोकं, हे सगळे समाजसेवा समाजसेवक मंडळीच आहेत आणि यांच्या हस्तेच हा पुरस्कार दिला जाईल.
हम्म. हम्म.
हे सर्व आम्हाला येणं अपेक्षित आहे, येतीलच हे.
हम्म. हम्म.
आणि दुर्बल घटकातल्या प्रत्येकी म्हणजे कंडक्टर आहे किंवा कोणी महिला पत्रकारितेमध्ये आहे किंवा कोणी महिला घर चांगलं चालवते आहे, अशा सगळ्या महिलांना आम्ही सर्वे करून त्या महिलांना हा पुरस्कार देणार आहे. पुरस्कार कोणाला देणार हे अजून आम्ही जाहीर केलेलं नाही.
जाहीर केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. एक अतिशय चांगल्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन ह्या जळगाव शहरामध्ये होतं आहे, प्रेरणा पुरस्काराचं, आणि ह्या कार्यक्रमाचं आयोजन केले कुसुमलक्ष्मी मेमोरेबल फाउंडेशन आणि पातोंडेकर ज्वेलर्स या दोघांच्या माध्यमातून चाळीस महिलांना हा पुरस्कार देणार आहे. स्त्री एक शक्ती एक प्रेरणा आणि प्रत्येकाच्या जीवनातील प्रेमाचा झरा अशा प्रकारचं ब्रीदसुद्धा त्यांचं आहे.
मी साऱ्या दर्शकांच्या वतीने त्यांनी ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे या कार्यक्रमासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण देखील या कार्यक्रमाचे जरूर जरूर साक्षीदार व्हा. या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम मात्र आपलं आहे. ते त्यांना प्रेरणा देणार आहेत, त्यांच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळणार आहेत. आपली एक टाळी, आपली एक उपस्थिती या महिलांना निश्चित एक प्रोत्साहन मिळू शकणार आहेत. या आयोजकांना देखील या माध्यमातून उभारी मिळते, म्हणून आपली देखील उपस्थिती या निमित्ताने आवश्यक आहे. पुनश्च आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने किरण पातोंडेकर आणि नरेशजी खंडेलवाल या दोघांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण पाहत आहात Lok Live तुमच्या मनातला. नमस्कार.
नमस्कार.
आई प्लीज, मला आता आंबा खायला अजिबात वेळ नाहीये. परफेक्शनसाठी खूप वेळ द्यावा लागतो. परफेक्ट not तीन मिनिटं, side parting two twenty seconds, पाच मिनिटं, सहा मिनिटं, चार मिनिटं, विचारूही नको. मग फ्रूटसाठी किती मिनिटे राहिली? झिरो.
नवीन फ्रूटगो फ्रूट स्नॅक, शुद्ध फळं एका इझी स्क्वीझी पॅकमध्ये. आता मुलं फळं दाबून खातील. फ्रूटगो, दाबून खा.
सॉरी.